SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
गेल्या 10 ते 15 वर्षापासून आरोग्य विभागात हे सर्व कर्मचारी कंत्राटी स्वरूपात काम करत आहेत. वेळोवेळी शासनाकडून संबंधित कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समायोजन करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्यापही या कर्मचाऱ्यांचे समायोजन झालेले नसताना नवीन भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतल्याने सर्वांनी आंदोलनाचा पवित्रा स्वीकारत सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासमोर हे कामबंद आंदोलन सुरू ठेवले आहे. कोरोनाच्या संकटसमयी कंत्राटी कर्मचाऱ्यांची ड्युटी लावण्यात आली, तरीही कुठलीही तक्रार न करता कर्मचारी काम करीत होते. मात्र शासनाकडून दुजाभाव होत असल्याने सर्व कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण होते. सदरील कंत्राटी कामगारांना अत्यल्प मानधन दिले जाते. शासनाने या कामगारांना कायमस्वरूपी सेवेत समायोजनासाठी शब्दही दिला होता. मात्र तो न पाळता नवीन भरती या प्रक्रियेचे आदेश दिल्याने सर्व कर्मचाऱ्यांना आधी काळ्या फिती लावून शासनाचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर रक्तदान शिबिर भरवून शासनाचे लक्ष वेधले. त्यानंतर कुठलीही संरक्षण उपाययोजना न करता कोरोनाबाधितांची सेवा केली. तरीही दखल घेत नसल्याचे पाहून सर्वांनी गुरुवारी 11 जूनपासून कामबंद आंदोलन पुकारले असून शहरातील उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात हे आंदोलन सुरू आहे. सध्याच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आलेल्या भरती प्रक्रियेत तरी विनाशर्त सामावून घ्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आंदोलनाचा जवळजवळ महिना ते दीड महिन्यापासून आमचं आंदोलन जे चालू आहे, अतिशय लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलनाला सुरुवात केली होती, पण शासनाने जवळजवळ महिना होऊनही आमच्याकडे लक्ष न दिल्यामुळे आम्हाला 11 तारखेपासून कामबंद आंदोलनाला सुरुवात करावी लागली. आणि या कामबंद आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. 2 दिवस आम्ही जसं संघटनेने सांगितल्याप्रमाणे संघटनेच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 दिवस पंचायत समिती कार्यालयाच्या बाहेर आंदोलन चालू केलेलं होतं आणि आज तिसरा दिवस आम्ही कोविड सेंटरला आंदोलन करतोय. आणि या कोविड सेंटरच्या बाहेर आज आम्ही आंदोलनाला सर्व NRHM कंत्राटी कर्मचारी बसलेलो आहे. आणि याच दरम्यान शासनाने एक दडपशाहीचा मार्ग अवलंबलेला असून आम्हाला दिनांक 12/6 रोजी आमच्या सर्व कामबंद आंदोलन केलेल्या कर्मचाऱ्यांवर जे कारवाईचं हत्यार उपसण्यात आलं आहे, त्या कारवाईच्या हत्याराचा आमच्या संघटनेचे अध्यक्ष माननीय खरमाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या यांच्या सर्वांच्या पाठबळाखाली आम्ही आज हे जे लेटर काढलेलं आहे कारवाईचं शासनाने, त्याचा निषेध म्हणून आज त्याची होळी करतोय. आणि जोपर्यंत शासन आम्हाला समायोजन करत नाही, जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून आम्ही या कंत्राटी स्वरूपात काम करतोय आणि आज शासनाने जी नियोजित नियमित भरती काढलेली आहे, जे शासनाने नियमित भरती काढली, या नियमित भरतीवर आमचाच अधिकार पाहिजे, कारण आम्ही 10 ते 12 वर्षापासून आरोग्य सेवा देत आहोत आणि वेगवेगळ्या साथीच्या काळात, आज कोविडच्या काळातही आमचे बरेच कर्मचारी काम करते. आजही कोविड सेंटरमध्ये आमचे कर्मचारी अतिशय म्हणजे जीवाची पर्वा न करता काम करत आहे आणि अशी काम करत असताना जर शासन आमच्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असेल आणि आम्हाला डावलत असेल शासकीय नियमित भरतीत, तर आम्हाला आता या गोष्टीचा विचार करावा लागतोय. आणि हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात माननीय खरमाटे साहेब आणि आमच्या NHM कर्मचाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन तीव्र स्वरूपात घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि हे आंदोलन जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही, शासन आम्हाला ठोस निर्णय देत नाही, तोपर्यंत असंच चालू राहणार आहे.
आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे आणि आजपासून आम्ही जे शासनाने आमच्या समायोजनाविरुद्ध जे हत्यार उपसलं होतं त्याची आज आम्ही होळी केलेली आहे आणि 2 दिवस आम्ही पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केलं आहे आणि आज आम्ही कोविड सेंटर सोमवारपासून आम्ही कोविड सेंटर मध्ये आंदोलन करत आहोत आणि शासन जे आमच्या विरुद्ध काही धोरण पत्करत असेल त्याला आम्ही सामोरे जाण्याची तयारी आमच्यात आहे आणि आमच्यामध्ये अजून तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत याची शासनाने नोंद घ्यावी आणि आम्हाला समायोजन लवकरात लवकर करण्याचा निर्णय द्यावा आणि आम्हाला जर काही आमचं काही कमी जास्त झालं तर याला शासन जबाबदार राहील.
आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आज आम्ही कोविड सेंटर ICC येथे आंदोलन करत आहोत. शासनाने आमच्यावर जे कारवाईचे हत्यार उपसले त्याचा निषेध आम्ही होळी करून केला आहे. आम्ही 15 वर्षापासून रेग्युलर कर्मचाऱ्यांच्या बरोबरीने काम करत आहे. आम्ही ऐन आमचे उमेदीचे वर्ष NRHMमध्ये खर्चीकरण केले आहे. आता आम्ही आमचं एज पण बाद झालं आहे, तर आम्ही बाहेर पण आता आम्हाला कुणी नोकरी देणार नाही. तर आमचं शासनाने आताच विचार करावा आणि आमचं समावेशन करावं. नाही तोपर्यंत आमचे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही.
तोपर्यंत माननीय खरमाटे साहेब
आमच्यावर जी कारवाई होईल त्याला सामोरे जाण्याची आमची तयारी आहे. आमच्या मागे रेग्युलर कर्मचाऱ्यांची संघटना पाठीशी उभी आहे. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर रेग्युलर कर्मचारी संपावर जाईल, तेव्हा आरोग्य सेवेवर जो परिणाम होईल तो शासनाने शासन स्वतः जबाबदार राहील.
शासन जबाबदार राहील.